हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. असं कसे आहात सगळेजण? तर आज होता रविवार, त्यामुळे आम्ही चाललो होतो फिरायला, म्हणजेच की आपल्या थेऊर गणपतीच्या दर्शनाला. म्हणलं आपण दर्शन करतोय तर आपल्या फ्रेंड्सला सुद्धा दर्शन करूयात गणपती बाप्पाचं, म्हणून हा व्हिडिओ केला आहे. तर इथे आजूबाजूला तुम्ही पाहू शकता ग- देवीची तयारी चालू आहे नवरात्रीसाठी. डेकोरेशन वगैरे, मंडप वगैरे सगळं तयार करत आहेत. जाता जाता आपण थेऊर मार्गसुद्धा बघूया आणि येणारे निसर्गरम्य वातावरणसुद्धा पाहूयात. दोन नद्यासुद्धा लागतात, मी ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवणार आहे. मस्तपैकी गणपती बाप्पाचे दर्शन झालं आहे, तर तुम्ही दर्शन करून घ्या गणपती बाप्पाचं. चला तर मग आता आपण नदीकडे वळूया. हा आहे आपल्या थेऊर जाण्याचा रस्ता, पाहू शकता तुम्ही. पुढेच आता थोड्या वेळामध्ये आपल्याला नदी नदी दिसणार आहे. हे बघा, दिसली आपली नदी मुळा मुठा. हे बघा किती पाण्याने भरली आहे नदी आपली. निसर्गरम्य वातावरण म्हणजे काय, तर हे आहे निसर्गरम्य वातावरण. पाहू शकता तुम्ही नदी किती सुंदर दिसत आहे आपल्याला. अगदी थेऊरला जाण्यासाठी हा रस्ता आहे, आपल्याला पुलावरून जावं लागतं. आमच्या घरापासून आम्हाला अर्धा तास लागतो थेऊरला जायला. हे बघा, दोन्ही साईडने नद्या आणि मध्ये असा पूल आहे. तर पुलावरून गाड्या ये जा करत असतात भरपूर. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. स्किप केल्यावर तुम्हाला काही कळणार नाही. तर इथे आपण आता थेऊरच्या मंदिरापाशी आलो आहे. हा मंदिराला जाण्याचा मार्ग आहे, पाहू शकता तुम्ही. आजूबाजूला सगळे दुकानं आहेत, तसेच हारा फुलांचे दु सुद्धा दुकानं आहेत, पाहू शकता तुम्ही. गजबजलेलं वातावरण आहे मंदिरापाशी, खूप छान वाटतं तिथे गेल्यावर. हे पहा, इथे गाड्यांची सुद्धा गर्दी आहे खूप. थोड्याच वेळात आपण मंदिरामध्ये एंट्री करणार आहोत. हे बघा, इथे आजूबाजूला अशी भरपूर अशी दुकानं आहेत. इथेच मंदिरापाशी थेऊरचा बाजारसुद्धा भरतो, म्हणजेच की वेगवेगळ्या भाज्या, फळं सर्वच इथे मिळतात. इथे आपण मंदिरात एंट्री केली आहे. इथे ना जास्त गर्दी असल्यावर असं रांगेतून जावं लागतं. इथे ते आहे, तर आपण इथे जाऊ शकतो. पहा तुम्ही, इथे मी पुढे जात आहेत, मागून माझे हजबंड जे आहेत ते व्हिडिओ काढत आहेत. बघा, थेऊर गणपतीचं आतमधलं मंदिर हे एंट्रीचं, जेणेकरून जिथून आपण एंट्री करतो ते आहे हे. कोणाला बाहेरून दर्शन घ्यायचं आहे हे तुम्ही इथे बाहेरून दर्शन घेऊ शकता. ज्यांना मंदिराच्या देव्हाऱ्यात जायचं आहे ते इथून जाऊ शकता. हे पहा, आपण इथे आता जात आहोत. तर असे सोबत राहा, तुम्हाला मी गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा क करवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ कसा वाटला ते मला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगा आणि छानपैकी गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. थेऊर गणपतीचा गणपती आहे हा आपला. अष्टविनायकपैकी हा एक गणपती मोजला जातो अष्टविनायकमध्ये.
हे बघा, आता आपण आतमध्ये जाणार आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. बघा तुम्ही इथे गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. आम्ही इथे दर्शन घेतलं आणि छोटासा व्हिडिओ काढला आहे, तर तुम्ही तुमच्यासाठी स्पेशल गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. तसेच बाहेर आल्यावर इथे आपल्याला महादेवाचं मंदिरसुद्धा पाहायला मिळेल आणि तसेच गणपतीच्या मंदिरामागे इथे विष्णूचं सुद्धा मंदिर आहे आणि त्याच शेजारी हनुमानाचं सुद्धा मंदिर आपल्याला इथे पाहायला भेटेल. पाहू शकता तुम्ही इथे हनुमानाचं सुद्धा मंदिर आहे, खूप छान आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.